नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की ईश्वरी स्वीटचं उद्घाटन खूप छान झालं असं ईश्वरी त्याला सांगत असते आणि तुम्ही ऑन the spot येऊन मला सरप्राईजच दिलं असं अर्णवला म्हणत असते. अर्णव म्हणतो, तुला आवडलं का आणि तू माझी वाट पाहत होती का की मी कार्यक्रमाला यावं म्हणून? ईश्वरी म्हणते, हो सर, मी वाट पाहत होते, कारण या सर्वांचं हेल्प तर तुम्हीच मला केलेले आहे माझ्या स्वप्नासाठी. पुन्हा अर्णव म्हणतो, ते राकेशजी कुठे गेले, मला त्यांना भेटायचं होतं. ईश्वरी म्हणते, त्यांना नेहमी समाजसेवा करतात ते, त्यांना कोणाचा तरी फोन आला आणि हेल्प करण्यासाठी लगेच गेले ते, ते असेच आहेत, ते क्रेडिटच घेत नाहीत, तुम्ही फक्त एकदा त्यांना भेटा, तुम्हीसुद्धा त्यांचा फॅन व्हाल. अर्णव म्हणतो, सगळे वकील असेच असतात का, काही लोक काम न करतासुद्धा क्रेडिट घेतात असं तो ईश्वरीला म्हणतो. पुन्हा ईश्वरी त्याच्याबद्दल कौतुक करू लागते. अर्णव म्हणतो, तुला पण राकेश आवडतो का असा प्रश्न जेव्हा अर्णवने तिला विचारला तेव्हा ती हो म्हणते. घरातील सर्वांना राकेशजी खूप आवडतात, म्हणजे आई, आत्या, ताई आणि मलाही आवडतात असं म्हटल्यानंतर त्याला थोडंफार वाईट वाटतं. तर ईश्वरी म्हणते, चला सर आपण निघूयात. तेव्हा जात असताना ईश्वरीचा पाय घसरतो आणि अर्णव तिला सावरतो. ती म्हणते, thank you sir, तुम्ही मला सावरलं, आधार दिलात. त्यानंतर दोघंही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहत असतात. ईश्वरी म्हणते, मला आत्तापर्यंत गरज होती तेव्हा मदत मिळालीच आहे.